भास्कर जाधव यांनी अलीकडेच एका मुलाखतीत SharadPawar यांना सोडून शिवसेनेत दाखल होणे ही माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक होती असं म्हटलं होतं. याबाबत विचारल्यावर भास्कर जाधव असं म्हणाले की शरद पवारांची साथ सोडण्याचा निर्णय चुकीचा होता, पण त्यामुळे मला काही चुकल्यासारखं वाटतं असा अजिबात याचा अर्थ नाही. मी त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. मी ते निर्णय घेतला तो चुकीचा होता हे मी स्पष्टपणे बोललो आहे. तेथे मी लपून छपून काही बोललो नाही, पण याचा अर्थ मला त्याची खंत वाटत आहे असंही नाही, अशी कबुली त्यांनी guhaghar मतदारसंघात आयोजित Shivsena पक्षाच्या शिबिरानंतर पत्रकारांशी संवाद साधताना दिली. यावेळी भास्कर जाधव पुढे असंही म्हणाले की मला मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं, तेव्हाही बोललो, आजही बोलतो आणि उद्याही बोलेन. का मिळायला नको होतं याचं कारण कोणाकडे असेल तर त्यांनी स्पष्ट करावं, परंतु नाही मिळालं म्हणून रडत बसायचं नाही तर लढायचं. मी रडत बसलो नाही. मंत्रिपद मिळालं नाही म्हणून जे फुटून गेले त्यांच्यासोबत मीही गेलो नाही. मी लढलोय, नाही मिळालं ते नाहीच मिळालं. कार्यकर्ते कमी होत आहेत म्हणून निवृत्ती घेण्याचं कारण नाही. 39 जागांपैकी मी एकटा निवडून आलोय, पण 8 वेळा निवडणूक जिंकल्यानंतर थांबायचा विचार करावा असं वाटतं, असंही म्हणत त्यांनी राजकीय संन्यास घेण्याचे संकेत दिले असल्यानं सगळीकडे वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. पण पुढे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्या असताना भास्कर जाधव यांच्या मनात नेमकं काय चाललंय या प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होतोय. या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. महाविकास आघाडीला विशेष करून uddhavthackrey यांच्याकडचा अत्यंत प्रभावी आणि सभागृहातला हादरवून टाकणारा एक महत्त्वाचा नेता म्हणजे BhaskarraoJadhav. BhaskarraoJadhav यांचा स्वभाव, बेधडक वक्तृत्व, नेतृत्व गुण, संघटन कौशल्य सगळ्याच गोष्टी प्रभावी आहेत. अधिक संवेदनशील असल्यामुळे त्यांच्या बोलण्यातील आक्रमकता अनेक वेळा अनेकांना टोचते, पण स्पष्टपणे व्यक्त होण्याची त्यांची ती कला त्यांचं खरं शस्त्र आहे. पण हे शस्त्र कधी कधी त्यांच्या स्वतःच्या अंगलट देखील येतं. त्यांनी आत्तापर्यंत मांडलेल्या अनेक गोष्टी वादग्रस्त ठरल्या. राजकारणात त्यावरून वाद प्रतिवाद होत गेले, कारण प्रतिवाद नाही झाले तरी त्यांचा एका वाक्यामुळे राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा मात्र नक्कीच सुरू होतात. म्हणजे काय तर BhaskarraoJadhav यांच्या मताला महाराष्ट्राच्या राजकारणात कोणी कितीही नाही म्हटलं तरी किंमत आहे हे मान्य करावंच लागेल. आताच्या अशा परिस्थितीमध्ये त्यातल्या त्यात uddhavthackrey यांच्या पक्षातले अनेक लोक एकनाथ शिंदे यांच्याकडे जात असताना आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आलेल्या असताना BhaskarraoJadhav यांनी संन्यास घेण्याचे दिलेले संकेत uddhavthackrey गटासाठी चिंतेची गोष्ट ठरू शकते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासंदर्भात uddhavthackrey गटातील महत्त्वाच्या नेत्यांवर वेगवेगळ्या विभागाची जबाबदारी देण्यात आली आहे. प्राप्त झालेल्या माहितीच्या अनुषंगाने BhaskarraoJadhav यांच्याकडे विदर्भाची जबाबदारी देण्यात आलेली असल्याने kokan आणि विदर्भ या दोन्हींवर BhaskarraoJadhav यांच्या वक्तव्याचा परिणाम होऊ शकतो. आता BhaskarraoJadhav यांच्या पक्षनिष्ठेवर अनेकदा चर्चा केली जाते. त्यातही जेव्हा पवारांना सोडणं ही चूक होती असं ते म्हणतात, तेव्हा पुन्हा एकदा पवारांकडे परत जातील का असा प्रश्न देखील उपस्थित केला जातो. कारण शरद पवारांच्या प्रेमापोटी म्हणा किंवा भावनिक होऊन म्हणा हे वक्तव्य त्यांनी केलं असेल तर तो काही चिंतेचा विषय नसेल. पण जर असं वक्तव्य करण्यापाठीमागे पक्षांतर हा त्यांचा उद्देश असेल तर त्या गोष्टीकडे मात्र गांभीर्याने पाहिलं जाईल. अशा परिस्थितीत BhaskarraoJadhav Sharad Pawar यांच्याकडे जातील याची शक्यता कमी दिसते. अर्थात ते स्वतः बोलून दाखवत आहेतच, पण सोबतच आपण काही तथ्यांना पुढे ठेवलं तरी आपल्याला काही गोष्टींची उत्तरे मिळतात.
म्हणजे शरद पवार यांच्या गटामध्ये आधीच्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांमध्ये स्पर्धा पाहायला मिळते. अनेक मातब्बर मंडळी तर दुसऱ्या फळीत आपल्याला दिसून येतात. त्यामुळे ते राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे गेले तरीही आगामी काळात त्यांना किती मोठी संधी मिळेल, त्यांना महत्त्व मिळेल का या संदर्भात शंका आहेच. तर दुसरीकडे ठाकरे गटात आज त्यांना जे महत्त्व प्राप्त झालेलं आहे ते क्वचितच दुसऱ्या कोणाला प्राप्त होतं. कारण अगदी मोठ्या मोठ्या सभेतही शेवटच्या काही मोजक्या मंडळीमध्ये त्यांना भाषणाची संधी दिली जाते. यावरून आपल्याला लक्षात येतं की BhaskarraoJadhav यांचं वलय शिवसेनेत किती मोठं आहे. अर्थात जर सत्तेचं समीकरण भविष्यकाळातून जमून आलं तर एक मोठी जबाबदारी BhaskarraoJadhav यांना मिळेल, हे देखील त्यांना माहिती आहे. कारण 2019च्या मंत्रिमंडळात त्यांना कोणतंही मंत्रिपद मिळालं नव्हतं, तरीही ते अजूनही uddhavthackrey यांच्यासोबत प्रामाणिक आहेत. त्यामुळे त्याप्रमाणेच फळ त्यांना आगामी काळात मिळेल याची जाणीव देखील त्यांना आहे. म्हणून ते तुर्तास असा काही निर्णय घेतील असं वाटत नाही. त्यांनी वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतीच्या अनुषंगाने काही मुद्दे आपल्याला लक्षात येतात. मुळात आता संघटनात्मक पातळीवर वेगवेगळ्या पद्धतीने काम करण्याची गरज आहे, हे त्यांचं सगळ्यात मोठं मत, मागणी आणि इच्छा असल्याचं दिसतंय. कारण बाळासाहेब ठाकरे यांनी जेव्हा Shivsena स्थापन केली त्यानंतर गावागावात जे चित्र निर्माण झालं होतं ते चित्र पुन्हा एकदा निर्माण झालं तरच uddhavthackrey यांचा पक्ष मोठ्या दिमाखात कमबॅक करू शकतो आणि त्यासाठी उत्तम नियोजन करणं अत्यंत गरजेचं आहे. अर्थात ते नियोजन करण्याची इच्छाच BhaskarraoJadhav यांच्या प्रत्येक वक्तव्यामध्ये पाहायला मिळते. आता राजकारण भावनिक सहानुभूतीच्या मुद्द्यांवर एखाद्या लाटेवर स्वार होऊन करता येत नाही आणि इथून पुढे ते फारसे करताही येणार नाही, असं वारंवार BhaskarraoJadhav सांगत आहेत. म्हणजेच कुठे ना कुठे एकनाथ शिंदे यांनी दिलेला दगा हा प्रचाराचा दरवेळी मुद्दा होऊ शकत नाही. अर्थात आज तो चालेल, पण उद्याचं काय? दुसरी गोष्ट म्हणजे आज एखाद्या पदाधिकाऱ्याकडे आपण जबाबदारी दिली तर उद्या लगेच एकनाथ शिंदे यांच्या गटाला त्यांच्या बाजूने घेऊ शकतो. तर दृष्टिकोनातून आपल्याला काय पावलं उचलावी लागतील हा देखील महत्त्वाचा मुद्दा BhaskarraoJadhav नेहमी अंडरलाईन करतात. शाखेचं जाळं पूर्वी ज्या पद्धतीने तयार केलेलं होतं तसंच जाळं आजही तयार करावं लागेल. त्या दृष्टिकोनातून त्यांनी वारंवार सूचना केल्या. अर्थात त्यांनी त्यांच्या मतदारसंघात आता ती पेरणी करायला सुरुवात केली आहे. पण तीच पेरणी महाराष्ट्रभरात का केली जाऊ शकत नाही हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतो. महत्त्वाचं असतानाही त्यांचं मत पक्ष विचारात का घेत नाही हे त्यांचं सगळ्यात मोठं दुखणं असावं. अर्थात या सगळ्यांमध्ये त्यांचा एक वेळेस राजकीय स्वार्थ कदाचित असू शकतो, पण ते जे मत व्यक्त करत आहेत त्या मताचा सकारात्मक प्रभाव जास्तीत जास्त पक्ष संघटनेवर पडणार आहे. त्यामुळे पक्षाचं संघटन मजबूत करण्यासाठी त्यांनी सुचवलेल्या गोष्टी पक्षाकडून गांभीर्याने घेतल्या जात नसाव्यात, म्हणून त्यांची ही नाराजी अनेकदा उघडपणे समोर येत असते. अर्थात संन्यास घेण्याचे संकेत असतील किंवा शरद पवारांबद्दल केलेलं वक्तव्य असेल याबद्दल त्यांना विचारल्यावर मी नाराज नाही असं ते छाती ठोकपणे सांगत असले तरी कुठे ना कुठे नाराजीचा सूर पाहायला मिळतोच. त्यांची नाराजी 2019ला त्यांना मंत्रिपद मिळालं नव्हतं म्हणून आहे याबाबत ते स्वतःच मान्य करत असतात. पण आत्ताच्या परिस्थितीत उचित निर्णय घेतले जात नाहीत. एबी फॉर्मच्या वाटपासंदर्भात देखील त्यांना फारसं महत्त्व देण्यात आलं नाही. स्थानिक पातळीवरच्या राजकारणात वेगवेगळ्या गोष्टी महाराष्ट्रात घडत आहेत, त्याकडे लक्ष दिलं जात नाही. अशा असंख्य गोष्टी आज BhaskarraoJadhav यांना न पटणाऱ्या आहेत.
त्यामुळे शरद पवार यांचं नाव घेऊन कदाचित त्यांनी uddhavthackrey यांवर दबाव टाकण्याचं काम केलेलं असू शकतं. आपण केलेल्या सूचना जर अंमलात येत नसतील तर आपण पक्षात राहणार नाही, असंही त्यांनी एक प्रकारे सांगितलेलं असू शकतं. अर्थात याचे वेगवेगळे अर्थ काढले जाऊ शकतात, पण सध्या तरी BhaskarraoJadhav यांच्या मनात पक्ष संघटन मजबूत करणं हे महत्त्वाचं असल्याचं दिसतंय. कारण आगामी काळात त्यांच्या मतदारसंघात त्यांचं वजन कायम ठेवणं ही त्यांची प्राथमिक जबाबदारी आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं देखील त्यांना गरजेचं आहे. कारण अगदी कमी मतांनी यावेळेस त्यांचा विजय झालेला आहे आणि त्यांच्या मतदारसंघातलं वर्चस्व कायम ठेवण्यासाठी पक्षाकडून त्यांना मदत मिळणं, पाठिंबा मिळणं अत्यंत गरजेचं आहे असं दिसतंय. आता BhaskarraoJadhav यांच्यावर होणारे आरोप व त्यांनी मांडलेली मतं या सगळ्यांचा एकंदरीत अभ्यास करता तुम्हाला काय वाटतं की BhaskarraoJadhav खरंच शिवसेनेला जय महाराष्ट्र करतील का, किंवा BhaskarraoJadhav यांच्यावर खरोखरच अन्याय झालाय का? या सगळ्याकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.